श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनपोटली घरच्या घरी कशी बनवायची हे सांगणार आहे. आपल्याला प्रत्येक वेळ वर्षी असं वाटत असतं की यूट्यूबवर किंवा कुठेही असं सांगत असतात की धनपोटली बनवा, धनपोटली विकत घ्या, पण आपल्याला जर ती परिस्थिती नसेल आपली विकत घ्यायची तर एक वर्ष आपण नक्कीच हे ही पोटली करून बघू शकतो आणि जर त्याचा फायदा झालाच तुम्हाला तर ते तुम्ही तुम्ही पुन्हा पुढच्या वर्षीसुद्धा ट्राय करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. दिवाळीच्या आधी हा व्हिडिओ नक्की बघा आणि दिवाळीच्या दिवाळीच्या दिवसांमध्ये ही धनपोटली स्वतःच्या घरात दिवाळीच्या आधीच बनवून ठेवा आणि त्याचा उपयोग करून तुमच्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती नक्कीच आकर्षित होईल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. मी जे तुम्हाला पोटली बनवण्यासाठी साहित्य सांगणार आहे ते घरामधलंच असणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जायचं नाही, बाहेरून काही वस्तू आणायची नाही आहे. फक्त तुम्हाला ह्या वस्तू हे जे मी पोटलीचे साहित्य सांगणार आहे ते तुम्हाला अगोदरच जमा करून ठेवायचे आहे, अगोदरच ही पोटली बनवून ठेवायची आहे. फक्त त्या पोटलीचा उपयोग तुम्हाला उप म्हणजे त्या पोटली सिद्ध करायची आहे धनतेरसाच्या दिवसापासून. तर तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्ही लिहून घ्या किंवा व्हिडिओ नक्की लक्ष देऊन ऐका. आता पहिल्यांदा तुम्हाला याच्यासाठी लागणार आहे एक चौकोनी आकाराचा आपल्याला कपडा लागणार आहे. तो लाल कलरचा असावा किंवा पिवळ्या कलरचा असावा. आता ह्या कपडा तुम्ही साधा पण घेऊ शकता, कॉटनचा घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल जसं तुम्हाला आकर्षक वाटेल असा कपडा तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्हाला रेडीमेडसुद्धा बघा त्या पोटल्या छान नाजूक असा असा तुम्हाला जशी आवडेल तशी साईज तुम्ही घेऊ शकता. जो तुम्हाला आवडेल तो कलर घेऊ शकता, गोल्डनचा घेऊ शकता, येलो कलर घेऊ शकता. तुम्हाला जे जेणेकरून लाल, पिवळा, गोल्डन कलर अशा कलरमध्ये तुम्हाला ही पोटली बनवायची आहे. जर रेडीमेड घेत असाल तर रेडीमेड घ्या, जर तुम्ही बनवणार असाल तर चौकोनी कपडाच घ्या आणि त्याच्यावरती जे मी आता साहित्य सांगणार आहे ते तुम्हाला जमा करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला घ्यायचे आहेत तांदूळ. अक्षता घ्यायच्या आहेत, तर चमचाभर जरी तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल, फक्त कोणतेही तांदूळ असले तरी चालेल. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे किंवा एवढंच काळजी घ्यायची आहे की ते तुटलेले तांदूळ नसावे, अख्खे तांदूळ असावे. थोडेसे घेतले चिम चमच्याभर तरीसुद्धा चालेल, पण अख्खे तांदूळ असावे. हे तुम्हाला घ्यायचे आहेत तांदूळ. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत कॉईन. एक रुपयाचे नाणे घ्या किंवा दोन रुपयाचे घ्या, पण एकाच म्हणजे एक रुपयाचे घेतले तर एक रुपयाची पाच नाणी तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. पाच नाण्यात जर तुमच्याकडे पाच नाणे म्हणजे जर चांदीचं एखादं नाणं असेल किंवा सोन्याचं एखादं कॉईन असेल ते सुद्धा ॲड करू शकता तुम्ही त्याच्यामध्ये, पण ते ऑप्श ऑप्शनल आहे, म्हणजे जर नसेल तर ते तुम्ही सोडून देऊ शकता. जे आपली पाच रुपयाचं कॉईन आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक रुपयाचं असेल तर एक रुपयाचं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पाच नाणी घ्यायचे आहेत. पाच नाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक हळकुंड टाकायचं आहे. हळकुंड जर नसेल तर तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद हे करायचे, नंतर हळद आणि कुंकूसुद्धा चिमूटभर त्याच्यावरती टाकायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये धने टाकायचे आहेत, त्याच्यामध्ये धने ॲड करायचे आहेत. धने थोडेसे अर्धा चमचा धने घ्यायचे आहेत, पण ते अख्खे धने जरी मोजून तुम्ही चार पाच टाकले तरीसुद्धा चालेल, पण अख्खे धने टाका. अर्धा तुकडा झालेले असतात बघा, ते नाही टाकायचे आहेत, अख्खे धने तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर टाकायचे आहे एक हिरवी वेलची. हिरवी वेलची ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचे ॲड करायचे आहेत सहा फुलवाल्या लवंगा. लवंगा फुलवाल्याच असाव्यात, फुलवाल्या सहा लवंगा त्याच्यामध्ये ॲड करा. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्याकडे तुळशीचं झाड असेल तर तुळशीचं एक पान त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये टाका तुळशीचं एक पान टाका. त्यानंतर तुम्हाला गुलाबाच्या सुकलेला गुलाब असेल तरीसुद्धा चालेल, त्याच्या चार पाच पाकळ्या टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये. तुळशीचं पान आणि गुलाबाच्या पाकळ्या जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कोणतीही एक नोट टाकायची आहे, शंभरची टाका, पाचशेची टाका, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही दहाची वीसची जरी टाकली तरीसुद्धा चालेल. यानंतर महत्त्वाचं म्हणजे एक अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करायची, ती म्हणजे एक व्हाईट पेपर घ्यायचा आहे. त्याच्यावरती लाल पेनाने तुम्हाला ओम ऐं श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र मी स्क्रीनवर सुद्धा देते, तो मंत्र तुम्हाला लिहायचा आहे आणि तो लिहून तो कागद फोल्ड करून तो कागदसुद्धा तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकायचा आहे. आता या सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या आहेत आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकायच्या आहेत. पोटलीमध्ये टाकल्यानंतर त्या पोट पोटलीला तुम्ही अत्तर लावायचं आहे. बाहेरून आतून तुम्ही त्या पोटलीला आतून नाही लावलं तरी बाहेरच्या साईडून त्याला अत्तर लावायचं आहे. अत्तर लावल्यानंतर त्या पोटलीमध्ये बघायचं आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा बोलायचा आहे. आतमध्ये पोटलीमध्ये बघत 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 दोन्ही हातामध्ये पोटली घ्यायची आणि त्याच्याकडे बघत बघत तुम्हाला बोलायचं आहे की ही पोटली माझ्या घरामध्ये पैसा पैशाची बरकत आणणार आहे, ही पोटली माझ्या घरामध्ये धनसंपत्ती खेचून आणणार आहे, ही पोटली माझ्या घरामध्ये आरोग्य सुख शांती समृद्धी घेऊन येणार आहे. आणि ज्या तुमच्या काही इच्छा आहेत त्या प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजे झालेल्या आहेत अशा पद्धतीने तुम्हाला बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला ती पोटली बंद करायची आहे. बंद केल्यानंतर ही पोटली तुम्हाला कुठेही तुम्ही ठेवू शकता, कपाटात ठेवा किंवा तुमच्या मंदिरा घरातल्या मंदिरामध्ये देवाऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. धनतेरसच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही धनतेरसची पूजा कराल, ज्या ठिकाणी कराल त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. ठेवल्यानंतर तिथे जी जशी तुम्ही पूजा कराल तसं देवालासुद्धा दिवा लावाल तसं या पोटलीला तुम्ही अगरबत्ती दाखवायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि तुम्हाला तिच्याजवळ दिवा लावायचा आहे. म्हणजे जेवढी ती एनर्जाईज होईल तेवढी तुम्हाला ती ती एनर्जी त्या एनर्जाईज करायची आहे, म्हणजे त्याला एनर्जी द्यायची आहे, पॉझिटिव्ह एनर्जी त्याला गेली पाहिजे, त्या पोटलीला मिळाली पाहिजे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ते करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दिवाळीच्या दिवसापर्यंत जोपर्यंत लक्ष्मीपूजनचा दिवस येत नाही तोपर्यंत ती त्याच ठिकाणी ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन कराल, ज्या रात्री लक्ष्मीपूजन असेल ते त्या रात्रीसुद्धा ही पोटली तिथेच ठेवायची, जिथे तुम्ही लक्ष्मीपूजन कराल त्या ठिकाणी ही पोटली ठेवायची आहे आणि तेच तिथेच तिचीसुद्धा पूजा करायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझी सगळी कामं होत आहेत, ही पोटली माझ्या घरामध्ये धन आकर्षित करणारी पोटली आहे. त्यानंतर तुम्हाला ही पोटली लक्ष्मीपूजन झाल्यानंतर जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की काही म्हणजे एनर्जीची गरज आहे किंवा त्या पोटलीला एनर्जी द्यायची गरज आहे तेव्हा तुम्ही काढून तुम्ही त्याला अगरबत्ती दाखवू शकता. खोलायची नाही आहे, फक्त न खोलता तुम्ही त्याला एनर्जी देऊ शकता. पुढच्या वर्षीच्या धनतेरसच्या अगोदर तुम्हाला ही पोटली काढून त्याच्यामधलं जे साहित्य आहे ते तुम्हाला पाण्यात विसर्जित करायचं आहे आणि त्यानंतर ती पोटली धुवून तुम्ही वापरू शकता किंवा एखाद्या छोट्या मुलीलासुद्धा ती देऊ शकता. तर ही पोटली ज जरी तुम्ही क बनवणार असाल किंवा बनवा असं असं मी म्हणेन, कारण याच्याने आपल्याला ऊर्जा मिळते. जे आपण छोटे छोटे उपाय करतो त्याच्याने आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते. आपले कर्मसुद्धा चांगले असले पाहिजेत आणि आपल्या कर्मांवरती आपला विश्वास असला पाहिजे. म्हणजे आपण जी मेहनत करतो त्याचं फळ नक्कीच ही पोटली तुम्हाला देईल. तुमची सगळी कामं मार्गी लागतील, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर ही पोटली जो मी तुम्हाला उपाय सांगितला आहे छोटासा पोटलीचा, ती पोटली नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.